ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त 18 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाळणा कार्यक्रम व 19 फेब्रुवारी रोजी मिरवणूक काढण्यात येणार आहे. अपघात व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशावरून वाहतुकीच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. पुणे रोडवरून येणारी वाहने जुना पुणा नाका, अँबेसिडर हॉटेल, निराळे वस्ती, कल्पना कॉर्नर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामार्गे इच्छित स्थळी जातील. 19 फेब्रुवारी रोजी शहरात शिवजयंतीनिमित्त विविध मंडळे मिरवणुका काढतात. मिरवणुकीच्या मार्गावरील वाहनांना प्रतिबंध केला असून वाहन चालकांची गैरसोय टाळण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिले आहेत. याचे पालन व्हावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. बंद करण्यात येणारे मार्ग हे असे आहेत: शिंदे चौक ते सरस्वती बुक डेपो, नवी पेठ, पारस एस्टेट, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तरटीनाका पोलीस चौकी, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, कसबा चौकी, खाटीक मशीद, दत्त चौक, राजवाडे चौक, जुने विठ्ठल मंदिर चौपाड ते डाळिंबी यार्ड. पर्यायी मार्ग हे असे आहेत: जुना पुणा नाक्याकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक व रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी पर्यायी मार्ग जुना पुणा नाका, हॉटेल अँबेसिडर, निराळे वस्ती, कल्पना कॉर्नर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, रेल्वे स्टेशन, सात रस्ता ते पुढे इच्छित स्थळी. विजापूर रोड, विमानतळ व सात रस्त्याकडून हैदराबाद, तुळजापूर व पुण्याकडे जाण्याचा पर्यायी मार्ग सात रस्ता, रंगभवन चौक, सिव्हिल चौक, पोटपाडी चौक, विको प्रोसेस, शांती चौक, जुना बोरामणी नाका, मार्केट यार्ड असा असणार आहे.